नमस्कार मंडळी, Jeyu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. कुकरचं भांडं घेतलं, त्यामध्ये मी हे अंडे घालून घेत आहे. पहा, अशा पद्धतीनं मी हे अंडे याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता आपण पाणी ओतून घ्यायचं, जेवढं अंडे बुडतील एवढं पाणी आपण याच्यामध्ये घालून घ्यायचं. बघा, अशा पद्धतीने मी घालून घेतलेला आहे. थोडासा लिंबाचा रस पिळून घ्यायचा आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे अंडे शिजल्यानंतर आपल्याला त्याचं जे वरचं कवर असतं, टरफळ असतं, ते व्यवस्थित निघतं. आता मी झाकण लावून मी हे गॅसवर ठेवलेलं आहे शिजण्यासाठी. बघा, मिक्सरचं भांडं घेतलं, आता त्याच्यामध्ये लसण घेतला, कांदा घेतला, त्याचबरोबर मी हे टोमॅटो पण घेतलेला आहे. पहा, एक मिरची घातली आणि त्यामध्ये हे खोबऱ्याचा किस पण टाकून घेतला त्याच्यामध्येच. बघा, अशा पद्धतीने हा किस पण टाकून घेतलेला आहे आणि त्यामध्ये हे अद्रक पण टाकलं. आता हे ग्राइंड करून घेऊया. गॅसवर पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये मी तेल ओतून घेतलं आणि आपण जे ग्राइंड केलेला जो मसाला आहे तो टाकून घेतलेला आहे. आता आपला मसाला बऱ्यापैकी शिजलेला आहे. आता त्यामध्ये हळद टाकली, आपला घरचा काळा मसाला टाकला, आपण घाटी काळा तिखट म्हणतो, हे काळं तिखट टाकून घेतलं. ह्या तिखटामुळे आपली भाजी अगदी खमंग आणि चमचमीत होते, चटकदार होते, छान होते. आता त्यामध्ये धने पावडर टाकली. अशा पद्धतीने हे आपलं मसाला टाकून घेतलेला आहे आणि आता हे आपण व्यवस्थितरित्या फ्राय करून घ्यायचा. जितका मसाला तुम्ही व्यवस्थित भाजाल मध्यम आचेवर तितकी भाजी आपली व्यवस्थितरित्या छान होईल, खमंग होईल. बघा, आपली आता मसाला भाजलेला आहे. आता करपू नये म्हणून मी थोडंसं पाणी टाकून घेतलं. आता त्याला थोडंसं मिक्स करून घेऊया. आता हे पाणी पण व्यवस्थितरित्या मिक्स झालेलं आहे. आपलं हे मसाला पाणी तेल सोडत आहे. आता ह्या आपली भाजी एकजीव होण्यासाठी मी थोडंसं तूप टाकून घेतलं आणि त्यामध्ये एक चमचा हे बेसन टाकून घेतलं. आता हे तुपामध्ये बेसन व्यवस्थितरित्या फ्राय करून घ्यायचं, भाजून घ्यायचं व्यवस्थितरित्या. पहा, असं हे आपण हे बेसन व्यवस्थित भाजून घ्यायचं.
आता आपलं बेसन भाजलेलं आहे जवळपास. बघा हे भाजले आपलं बेसन. आता आपण हे सगळं आपल्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता हे आपण सगळ्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलं. आपण हे बेसन मिक्स केल्यामुळं आपली भाजी एकजीव होते, मिळून येते, आपल्या भाषेमध्ये मिळून येते, एकजीव होते. त्यासाठी आपण एक चमचा बेसन टाकलेला आहे. आता थोडं पाणी टाकून घेतलं. आता त्यामध्ये मीठ पण टाकून घेतलेलं आहे. आता चांगली उकळी आलेली आहे, त्यामध्ये मी हे अंडे घालून घेते. आपण अंड्याची भाजी केलेली आहे. बघा अशा पद्धतीने ही आपली भाजी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.